नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर. भावांनो, मथुरची शर्यत जमलेली आहे. आज जे मुंबईला मैदान आहे बिंजोडचं खिडकाळी येथे, कालच एक बॅनर सोडला होता दोन गोंड्यांवर. त्यामुळे भावांनो, आज शर्यत जमलेली आहे, तर ती शर्यत कोणासोबत, मथुरचा पैरा कोणासोबत? तर भावांनो, प्रथम सांगतो मथुरचा पैरा. आज नवीनच नंदी आहे. मथुरचा पैरा असणार आहे सैराट सोबत. सैराट आणि मथुर ही जोडी आता खाली पळायला गेलेली आहे, थोड्या वेळातच सुटणार आहे. मथुर सैराट ही जोडी पहिल्यांदाच पळते आणि त्याच्या विरोधात गाडी असणार आहे कोणासोबत? तर आकाश शेठ राऊत यांचा सुंदर 12-13, सुंदर 12-13 विरुद्ध मथुर अशी प्रेक्षणीय बिंजोडची शर्यत जमलेली आहे. थोड्या वेळातच सुटणार आहे. खिडकाळी फाटी बिंजोड येथे खूप भारी वाटतंय. मथुरची आता शर्यत जमलेली आहे बघून. सुंदर विरुद्ध मथुर आणि मथुरचा पैरा आहे सैराट. बेस्ट ऑफ लक मथुरला. धन्यवाद भावांनो.